त्याला लिंबू मीठ वगैरे लावून दिलंय. मग गड चढताना एवढं दम लागतं ना, ज्याचं असेल ना तुम्ही. मित्रांनो, वन डे ट्रिपसाठी प्लॅन करत असाल तर अहिल्यानगर जिल्ह्यापासून अगदी अठरा ते वीस किलोमीटर अंतरावर असलेला हा मांजरसुंब्यामधील waterfall आहे. पाहू शकता माझ्या मागे पाठीमागे किती भारी वातावरण झालेलं आहे आणि किती भारी धबधबा आहे हा. तुम्ही या ठिकाणाला भेट देण्यासाठी नगरवरून तुम्हाला अगदी हाकेच्या अंतरावरच आहे हा हे ठिकाण तुम्हाला. आणि खूप भारी वातावरण झालेलं आहे मित्रांनो या ठिकाणी. तुम्हाला मी पूर्ण हे झालं दाखवतो, पाहू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे, इकडे पण पाहू शकता तुम्ही.
मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे मांजरसुंबा या एक छोट्याशा गावामध्ये. या ठिकाणी आल्यावर तुम्हाला मांजरसुंबा धबधबा, मांजरसुंबा गड, काळ्या रंगातील हनुमान मूर्ती, महादेव मंदिर, त्यानंतर हिरवीगार डोंगर रांग अशा खूप मोठा निसर्गरम्य खजाना या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल. अहिल्यानगर जिल्ह्यापासून अगदी पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर असणारे मांजरसुंबा हे गाव. चला तर मग पाहूया मांजरसुंबा याविषयी.
मित्रांनो, खूप भारी वाटतं इथं, खूप भा-, भारी पाणी वगैरे आणि पावसाळ्यात पर्यटन खूप येत असतात या ठिकाणी. भेट भारी ठिकाणी मित्रांनो. जे अहिल्यानगर जिल्ह्यातून असतील त्यांना तर हा, हे ठिकाण माहीतच असेल, पण जे कोणी बाहेरून वगैरे येत असतील तर त्यांनी या ठिकाणाला एकदा नक्की भेट द्या मित्रांनो.
वांबोरी घाटामध्ये असणारे या धबधब्याचे सौंदर्य पाहण्यासाठी लोक पावसाळ्याच्या दिवसामध्ये या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी करत असतात. या ठिकाणी आल्यावर तुम्हाला चारही बाजूंनी उंच असे डोंगर रांग, हिरवीगार झाडे झुडपे पाहायला भेटतील.
मित्रांनो, पाहू शकता माझ्या पाठीमागे इथे पण एक waterfall आहे, तुम्ही पाहू शकता. हे मांजरसुंब्याचं आहे आणि ह्याच ठिकाणी तुम्हाला माझ्या पाठीमागे किंवा इथून दाखवतो मी तुम्हाला. हे पाहू शकता वर टेकडीवर बघा गड आहे, किल्ला आहे, गोरक्षनाथाचं गड आहे. ते दोन मंदिर वगैरे तुम्हाला दिसतंय का नाही आता तुम्हाला हे पण ठिकाण दाखवून मी थोड्याच वेळात. तुम्ही पाहू शकता अगदी भारी आणि खूप निसर्गरम्य परिसर आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे डोंगर रांग अगदी हिरवीगार झालेले आहे आणि ओढे नाले एकदम ओसांडून वाहत आहेत. हे waterfall आहे दुसरा एक मांजरसुंब्याचा.
पाहू शकता. घाट सुरू होतानाच मित्रांनो पुढे आल्यानंतर इथं बघा तुम्हाला मकाचे कणस वगैरे खाऊन तुम्ही खाऊ शकता. अगदी भारी वाटतं मित्रांनो. आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही खाऊ शकता. या ठिकाणी आता आपण कणीस वगैरे घेऊ, भूक लागली होती. या ठिकाणी आल्यानंतर कणीस खाऊ आपण आता. पाहू शकता मित्रांनो तुम्ही आता मावशी बघा आता मस्तपैकी. मित्रांनो आता मस्तपैकी आपण मकाचे कणीस घेतलेले आहे, लिंबू मीठ वगैरे लावून दिलंय मावशीने मस्तपैकी. त्या दिवसात भूक भारी वाटते मित्रांनो या ठिकाणी आल्यानंतर पाहू शकता. मित्रांनो हा रोड आहे ना गोरक्षनाथ गडाकडे जातो. इथून दीड किलोमीटर अंतरावर गोरक्षगड आहे, पाहू शकता तुम्ही. चला तर मी दाखवतो तुम्हाला. मित्रांनो आपण आलो आता मांजरसुंब्यामधील गड बघायला. माझ्या पाठीमागे पाहू शकतो तुम्हाला गड दिसत असेल. आता आपण हा गड गडावर जाणार आहोत. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला मांजरसुंब्यातून अगदी दहा ते पंधरा मिनिटं लागतात, गाडी जात नाही मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला पायीच म्हणजे चालतच जावं लागणार आहे गडावर. आणि रस्ता आहे जाण्यासाठी. गाडी आपण आता पाहू शकता माझ्या पाठीमागे लावलेली मी गाडी, आता तिथं गाडी लावावं लागेल तुम्हाला आणि आता तुम्हाला चालत जावं लागेल. चला तर मग भेटू आपण किल्ल्यावरती. मित्रांनो गड चढताना एवढा दम लागतोय ना, ज्याचा फिटनेस असेल ना तो एकदम सहज चलू शकतो, पण ज्याची तब्येत वगैरे आहे मित्रांनो त्याला दम लागतो इथं खूप जाण्यासाठी. वर कच्चा रोड आहे, अगदी माझ्या पाठीमागू शकता एकदम डोंगर रांग हिरवी झालेली आहे आणि खूप शांतता आहे मित्रांनो या ठिकाणी. पाहू शकता तुम्ही माझ्या मागे या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. इथे Dongargan आणि पुढे आले का थोडं दोन ते तीन किलोमीटरवरच लगेच manjarsumba आहे, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. नवीनच चॅनल आहे मित्रांनो, त्याच्यामुळे एकटाच येतोय सध्या शूट वगैरे, त्याच्यामुळे एकट्यालाच करावं लागते. चला काही हरकत नाही, पण पाहू शकता मित्रांनो हे माझ्या पाठीमागे तिथं एक मारुती मंदिर आहे, तुम्हाला जाताना मी ते पण दाखवून.
मित्रांनो खूप दम लागलाय, अजून खूप उंचावर जायचं आपल्याला. पाहू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे मी किती उंचावर आलेलो आहे. पण चला तुमच्यासाठी मी तेवढं पण करणार मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी नामदेव आगळे स्वागत करतो तुमचा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो तुम्हाला थंबनेल आणि टायटल पाहून तर लक्षात आलंच असेल, आज मी आलो आहे manjarsumbha या ठिकाणाला भेट देण्यासाठी. manjarsumbha हे गाव अगदी अहिल्यानगर जिल्ह्यापासून पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल, आपण आता या गडावर गडावरती आलेलो आहे. ही निजामशाही वास्तू आहे. तर आता आपण manjarsumba गड, त्यानंतर हनुमान टेकडी पण इथे माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही. इथे खाली तुम्हाला इथे पाहू शकता तुम्ही, इथे इथे मंदिर आहे काय ते. या ठिकाणाला भेट देण्यासाठी मित्रांनो तुम्ही नगरपासून म्हणजे वांबोरी नगर वांबोरी रोडलाचे हे manjarsumbha हे गाव आहे. Dongarganपासून अगदी दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावर ही टेकडी तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर आता मग आपण पाहूया. मित्रांनो आपण आलोय आता मांजरसुंबाच्या निजामशाही गड गड आहे, आता पडलेल्या अवस्थेत आहे मित्रांनो. मित्रांनो निजामशाहीची राजधानी म्हणून पण या manjarsumbha गडाकडे पाहिलं जायचं. याच गडावर गडावरून संभाजीनगरवरून येणाऱ्या शत्रूकडे लक्ष दिलं जायचं, अशी या गडाची ओळख आहे मित्रांनो. खूप भारी. आणि आता म्हणजे बांधकाम वगैरे पहिलं दगडी बांधकाम आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पडलेलं आहे आता हे पाहू शकता तुम्ही माझ्या मित्रांनो.
manjarsumbha गड अहिल्यानगर जिल्ह्यापासून पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर असणारा manjarsumbha गड. हा गड निजामशाहीमध्ये शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग केला जातो. या गडाची रचना सलाबत खान नावाच्या अधिकाऱ्याने केली होती. हा एक गिरिदुर्ग असून आजही खूप लोकांच्या अपरिचित असा गड आहे.
मित्रांनो फिरायला जायचं असेल तर कशाला जायचं, कोकण वगैरे महाबळेश्वर, आपल्या नगर अहिल्यानगर जिल्ह्यामधून अगदी ते वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे मित्रांनो हे एवढं भारी ठिकाण. इथं आल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की महाबळेश्वरमध्ये आलो आपण मित्रांनो. कशाला लांब जायचं, तुम्ही एक वन डे रिटर्न काढू शकता इथं ट्रिप, फॅमिलीसोबत, मित्रासोबत, आपल्या कोणी असतील अजून त्या त्यांच्याबरोबर मित्रांनो तुम्ही वन डेसाठी इथे येऊ शकता. आणि भारी इथे आल्यानंतर तुम्हाला निसर्गरम्य परिसर, नैसर्गिक झरे वगैरे, पाऊस झाल्यामुळे खूप वा हिरवगार वातावरण आहे मित्रांनो या ठिकाणी. चला आता मित्रांनो मी महादेव मंदिर आणि मारुती मंदिर दाखवतो तुम्हाला, दाखवले मध्ये व्हिडिओमध्ये. चला तर मग अरे बापरे, लय होत रे. मित्रांनो, पाऊस झाल्यामुळे रस्ता ख- खराब झालेला आहे. म्हणजे खराब म्हणजे अं, पाण्याच्या आपण दऱ्या म्हणतो, खड्डे वगैरे झालेले आहेत भरपूर. कच्चा रोड आहे एवढं काही पण ये- येता येत आहे मित्रांनो गडावरती. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत आणि मित्रांसोबत येत असाल ना, तर आपल्या बॅगमध्ये पाण्याची बॉटल आणि ना खाण्यासाठी काय थोडे थोडं ठेवा, कारण आहे ना गड चढताना खूप ताण लागते मित्रांनो. उंचावर गड आहे आणि डोंगर भाग असल्यामुळे ताण लागणार आहे मित्रांनो. तर चला तुम्हाला आता मित्रांनो मी महादेव मंदिर आणि मारुती मंदिर दाखवतो, तुम्हाला दाखवले मध्ये व्हिडिओमध्ये. चला तर मग मित्रांनो, गड उतरून आल्यानंतर गडाच्या पायथ्याशी तुम्हाला इथे महादेवाचं मंदिर दिसेल. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता. आपण आता या गडावरती गडावरून आलेलो आहे पायथ्याशी. या माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही, इथे हे महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण आलो आहेत आता मारुती मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. या ठिकाणी तुम्हाला म्हटलो होतो मी गडावरून की या ठिकाणचं मारुती मंदिर तुम्हाला दाखवतो. पाहू शकता तुम्ही, हे मारुती मंदिर आहे. काळ्या रंगातले म्हणजे काळ्या पाषाणातले मूर्ती आहे मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला वगैरे नक्की कमेंट्स करून सांगत जा मित्रांनो. मी जास्त काय मागणार नाही तुम्हाला, सबस्क्राईब करा किंवा माझं चॅनल आहे असं तसं मी काय बोलणार नाही. अं, फक्त मला कमेंट्स करून सांगा नेक्स्ट तुम्हाला हिल हिल स्टेशन किंवा काय तुमच्या असं नगर जिल्ह्यापासून अगदी कमी अंतरावर असलेलं ठिकाण सांगा, मी त्या ठिकाणाला पण भेट देण्यासाठी येईल मित्रांनो. चला तर मग भेटू नवीन व्हिडिओमध्ये लवकरात लवकर.